हम दो हमारे दो अशी गत उबाठा गटाची, Girish Mahajan यांचं वक्तव्य. शिवसेना उबाठा गटाची परिस्थिती आता केविलवाणी झाली आहे. त्यांना आता कोणाला कोणताच आधार नाही. उबाठा गटाची परिस्थिती आता हम दो हमारे दो अशा प्रकारची झाली आहे. मुख्यमंत्री मोह व पुत्रमोहामुळे ते काँग्रेसच्या मांडीवर बसले आणि त्यांच्या आज असे दिवस आल्याचं ग्रामविकास मंत्री Girish Mahajan यांनी सांगितलं. आज नंदुरबार येथे भारतीय जनता पार्टीचे लोकसभा उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, भाजपा महामंत्री विजय चौधरी, खासदार डॉक्टर हिना गावित, माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी, नंदुरबार लोकसभा प्रभारी तुषार रंधे, जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश चौधरी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी Girish Mahajan यांनी सांगितलं की पुत्रमोहामुळे उबाठा गटाला हे दिवस आले. ज्यांच्याकडे ज्येष्ठ नेते असताना सुद्धा त्यांना डावलण्यात आलं, मुलाला पुढे करण्यात आलं, त्यामुळे शिवसेनेत फूट पडली व त्यांची अधोगती झाली. तीच परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची देखील झाली. अजित पवार सारखे सक्षम नेतृत्व असताना भविष्यात सुप्रिया सुळे हे नेतृत्व करतील अशा त्यांच्या योजना असल्यानं अजित पवारही त्यांच्याकडून दुरावले. विरोधकांकडे आता स्वतःचं चिन्ह देखील नसून उमेदवार उभे करण्यासाठी भेटत नसल्यानं त्यांचं खातं देखील उघडणार की नाही अशी परिस्थिती विरोधकांची झाली, असं Girish Mahajan यांनी सांगितलं. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितलं की नंदुरबार जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीची परिस्थिती अत्यंत चांगली आहे. ॲडव्होकेट पद्माकर वळवी भाजपमध्ये तसेच आमदार आमशा पाडवी हे शिंदे गटात सहभागी झाल्यानं महायुतीची ताकद वाढली आहे. विरोधी उमेदवाराची लोकसभा क्षेत्रात काही ओळख नसल्यानं डॉक्टर हिना गावित यांचा विजय निश्चित होणार असं विजयकुमार गावित यांनी बोलताना सांगितलंय.
निश्चितपणानं मार्ग निघेल. जेव्हा त्यांच्याकडे विकासाचे मुद्दे नसतात, काही केलेले नसतात. आणि तुम्हाला माहित आहे की एक गोष्ट चांगली झाली की आपल्या अगोदर अडीच अडीच तीन वर्ष उमेदवाराचे वडीलच मंत्री होते आणि त्यांनी काय केलं त्यांच्या कारकिर्दीमध्ये हे सर्वांना श्रुत जरी असलं तरी आपण पण थोडंसं निदर्शनास आणून द्यायचं आहे त्या त्या भागामध्ये गेल्यानंतर. तर त्याच्यामुळे हे दोन तीन विषय सोडले तर मला वाटतं की विकासाच्या बाबतीमध्ये केंद्र सरकारनं, मोदी साहेबांनी असेल, राज्य सरकारमध्ये भाजप सरकार असेल आपलं किंवा तिन्ही पक्षाचं आपलं सरकार आहे, या सरकारनं निश्चितपणानं या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामं केलेली आहेत, बऱ्यापैकी तुम्ही ते पोहोचवलेले आहे. तर मला वाटतं त्या अनुषंगानं आपण घरोघरी जा, गावागावामध्ये जा, जिथे तुम्हाला काही अडचणी वाटल्या, तुम्हाला कुठे समजून सांगण्याची गरज आहे तर किंवा आम्ही बोललं पाहिजे वरिष्ठांनी, ते तुम्ही आम्हाला सांगितलं तर त्या ठिकाणी दुरुस्त करण्याचं काम निश्चितपणानं करू. कारण भरपूर वेळ आपल्याला एक महिना एक महिना म्हणजे भरपूर आहे, तर त्या माध्यमातून ते आपण निश्चितपणानं दुरुस्त करू. आणि आता काय झालंय की पद्माकर साहेब आले आपल्याकडे, पद्माकर साहेब आल्यामुळे बरंच हात जरा त्या ठिकाणी.
निश्चितपणानं फायदा होणार आहे. एक काही लोक डोळे मिटून मतदान पण करणारे आहेत आणि त्याच्यामुळे आपण थोडंसं नजर ठेवा, लक्ष ठेवा आणि लोकांना समजून सांगा. लोक मतदान मतदान करायला तयार आहेत, त्यांना फक्त मतदानापर्यंत आणायची गरज आहे आणि त्यांना मतदानापर्यंत आणलं तर मला वाटतं चांगलं मतदान झालं तर मला वाटतं की आपण निश्चितपणानं जो आकडा अपेक्षित आहे गिरीश भाऊंना तो आकडा निश्चितपणानं गाठू, एवढंच या निमित्तानं सांगतो.
अजितदादांचा. पण अशा पद्धतीने कुठेतरी उद्धव ठाकरेंची सेना असेल, हे सगळे असा केविलवाणा प्रयोग करतायत, कारण आता त्यांना कुठे काही आधार राहिलेला नाही. आज आपण बघितलं असेल की दररोज म्हणजे अजून मतदान होईपर्यंत अजून किती लोक इकडे येतील, तिकडे कोण राहील. मी मध्ये म्हटलं होतं हम दो हमारे दो, हम दो म्हणजे कोण, उद्धवजींकडे ते आणि छोटे राजकुमार, हमारे दो म्हणजे कोण, संजय राऊत आणि त्यांचा भाऊ. चालेल, आता त्याच्यामध्ये काही सांगता येत नाही, त्याच्यामध्ये काही सांगता येत नाही. परंतु अशी परिस्थिती आता उद्धवजींची त्या ठिकाणी झालेली आहे, अतिशय केविलवाणी परिस्थिती झालेली आहे. कोणी त्याच्याकडे राहिलेलं नाही. आता मला सगळ्या पंचावन्न पैकी पन्नास लोक निघून जात आहेत. काय तुमचं अस्तित्व राहिलंय, काय तुमच्याकडे राहिलेलं आहे आणि का झालं, कशामुळे झालं, याची कल्पना आपल्याला आहे. मागच्या वेळी त्यांना असुरा आनंद घ्यायचा होता मुख्यमंत्री पदाचा, आपल्याशी युती केली, एकशे पाच आपले आले, पंचावन्न चोपन्न त्यांचे आले, तरी सुद्धा मुख्यमंत्री आम्हाला करा, पहिल्यांदा करा, ठरलेलं नसताना सुद्धा त्यांनी तो आग्रह धरला आणि त्यांनी शेवटी काँग्रेसच्या मांडीवर जाऊन ते बसले, राष्ट्रवादी काँग्रेसच्या मांडीवर जाऊन ते बसले आणि त्यांची आयडिओलॉजी जी होती बाळासाहेब ठाकरेंची, ती सगळं हिंदुत्व असेल ते सगळं गुंडाळून ठेवलं आणि ते त्या ठिकाणी जाऊन या पक्षाशी एकत्र आले. आणि तेव्हापासून त्यांची सगळी अधोगती सुरू झाली. त्यांना क्षणिक आनंद मिळाला, त्यांना थोडा आनंद मिळाला खुर्चीचा की आता मी मुख्यमंत्री झालेलो आहे, पण तोही त्यांना घेता नाही आला. कोरोना सुरू झाला, हे मात्र घराच्या बाहेर निघाले नाही, एक दिवस घराच्या बाहेर निघाले निघाले तर स्वतः गाडी चालवायची एकटे, तेवढाच त्यांनी आनंद घेतला. कोणाच्या सुखात नाही, दुखात नाही, कोरोनासारख्या महामारीमध्ये कडे रस्त्यावर आले नाही, बाहेर आले नाही, मंत्रालयात आले नाही, परंतु देवाला ते मान्य नव्हतं. कालांतराने अडीच वर्षांनी पुन्हा त्यांच्या पक्षामध्ये लोकांची नाराजी समोर आली, एकनाथजींचं नेतृत्व समोर आलं. ते का पडले तर अडीच वर्षामध्ये त्यांना जो पुत्रप्रेमाचा मोह झाला, मुलाला आमदार केलं आणि नुसतं आमदार नाही केलं तर आता माझं पुढचं नेतृत्व हाच राहिलेलं आहे, कोणी याच्याकडे राहिलेलं नाही. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला वाटतं त्यांचं खातं सुद्धा उघडेल की नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. ही त्यांच्या कर्तृत्वामुळे आणि कुणाच्या मुलीच्या मोहामुळे झालेली आहे. त्यांचा विषय आता जाऊ द्या.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.